नाशिकमध्ये पुन्हा एकदा पोलिसांनी मोठी कामगिरी केली. दुय्यम प्रतीचे MD बनवून विक्रीसाठी प्रसिद्ध झालेले शहर म्हणजे नाशिक. आता दहाव्यांदा MD drugs ताब्यात घेण्यात आलेत. यात म्हसरूळ भागातील युवकांकडून 87 हजारचे अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आलेत. आडगाव पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त केलेले ड्रग्ज विक्री करण्यासाठी आणण्यात आल्याचं तपासात समोर आलंय. धर्मराज उर्फ सागर बाळासाहेब, वय 18, राहणार भाजी मंडई मागे म्हसरूळ असं संशयित ड्रग्ज डीलरचं नाव आहे. 14 फेब्रुवारी रोजी युनिट 1च्या पथकाने सायंकाळी 5 वाजता आडगाव हद्दीतील हनुमाननगरकडे जाणाऱ्या रोडवरील हॉटेल पेशव्याच्या मागे सापळा रचून कारवाई केली. सागर शार्दूल हा ड्रग्ज विक्रीसाठी आला असता त्याला पकडण्यात आले. सागरने हे ड्रग्ज कोठून आणलेत आणि त्याचा मुख्य कोण आहे याचा तपास आता पोलीस करतायत. तर नाशिक शहरात 18 वर्षाची मुले व्यसनात अडकल्याचं समोर आले. नाशिक पोलिसांनी ड्रग्ज साखळीत आतापर्यंत 35 ते 40 ड्रग्ज डीलर आणि पेडलरांवर कारवाई केली. यात सोलापूर, मुंबई, भिवंडी, नाशिक, सामनगाव, हैदराबाद, केरळ येथून आरोपींना अटक करण्यात आली. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे वय सरासरी 18 ते 35च्या दरम्यान असल्याचं समोर आले. त्यामुळे हा वयोगट या जीवघेण्या व्यसनात उतरण्याने चिंतेची बाब ठरते. गेल्या काही महिन्यांपूर्वीच मुंबई पोलिसांनी शिंदे गावातील ललित आणि भूषण पाटील या बंधूंच्या ड्रग्ज कारखान्यावर धाड टाकून 100 कोटी रुपयांचे ड्रग्ज हस्तगत केले होते. त्यानंतर अनेक ड्रग्ज माफियांना पकडण्यात आले. Bureau report, Saprem Marathi.